रिंगण सोहळ्यामध्ये वारकरी तर आहेत, पण साक्षात ज्ञानोबाराय सुद्धा आलेले आहेत. रामकृष्ण हरी.
1 2 3
तीन जावा सोबत वारीला. वा, आदर्श घेण्यासारखे. बघा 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 माऊली काय चाललंय बघा. वा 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 ज्ञानोबा तुकाराम. वा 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 माऊली माऊली माऊली. वा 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 वा. वारकरी. चला,
आम्ही इथे पहिल्यांदा आलो आणि स्वर्गापेक्षा सुंदर वाटतंय.
अरे वा. म्हणा म्हणा.
भाऊ कसं आहे, एक 12 महिन्यात एक वारी केली 20-22 दिवसाची, आपलं जीवन उजळून निघतं.
वारी म्हणजे हा आयुष्यभराची म्हणजे ऊर्जा आहे, एक दरवर्षीची ऊर्जा आहे.
पाऊस पाणी आहे का गावाकडे?
पेरण्या झाल्या.
ते स्वतः
महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी.
वारकरी. वा वा वा, भेटून छान वाटलं माऊली.
मला सुद्धा.
मुंबईवरून आलो.
मुंबईवरून आलेत. अरे वा वा वा, हे वारकरी मुंबईवरून आलेले आहेत. वा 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 वा. पायवारी करण्याची इच्छा वाटते का?
हो, नक्कीच.
होय. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आलेलो आहोत श्री क्षेत्र वाखरी. ओ हो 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 हो. विठुरायाकडे काय मागणे यंदा?
विठुरायाकडे काय मागणं नाही, फक्त पाऊस पाहिजे हेच म्हणणं आहे आमचं.
ह्या वेळेस कस काय यंत्रणा?
हा, यंत्रणा आमची सज्ज आहे, सज्ज आहे, त्याच्या काय अडचण.
तुम्हाला सांगतो मंडळी, असंख्य जनसमुदाय, असंख्य म्हणजे इतका जनसागर उसळलाय ना वाखरीच्या रिंगणात. खरंच म्हणजे तुम्ही जेव्हा पाहताल स्वतः तिथे येऊन तेव्हा कळेल ह्या रिंगणाचं महत्व तुम्हाला. वा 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 वा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी. तर पंढरपूर या ठिकाणी, पंढरपूर जवळच वाखरी या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं भव्य दिव्य असं शेवटचं रिंगण होणार आहे. तर या रिंगणासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या रिंगण सोहळ्यातील काही नयन रम्य दृश्य तुम्हाला मी दाखवणार आहे आणि काही प्रतिक्रिया वारकऱ्यांच्या दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. ज्ञानोबा माऊली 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 माऊली, वा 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 वा, माऊली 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 माऊली, वा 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 वा. रिंगण सोहळ्याच्या या क्षणामध्ये खूप आनंद होत आहे पाहून. वा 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 वा, आक्रमण आक्रमण. बघा वारकरी कसे आनंद लुटत आहेत. वाखरीचं रिंगण हे वाखरीचं आहे, हे पाहण्यासाठी खरंच भाग्य लागतंय लोकांचं. असंख्य असा जनसमुदाय, असंख्य असा जनसमुदाय, पहा असंख्य असा जनसमुदाय माऊलींच्या या रिंगण सोहळ्यासाठी असंख्य असा जनसमुदाय वाखरी या ठिकाणी जमलेला आहे. माऊली माऊली माऊलींच्या रिंगण सोहळ्याचा अश्व आलेला आहे. पाऊस खूप येत आहे. पाऊस अचानक चालू होतोय, अचानक बंद होतोय, काय भानगडच कळणार नाही आज पावसाची. 15 दिवस पाऊस नव्हता, पण आता अचानक पाऊस यायला लागलाय. पण पाऊस पण गरजेचा आहे. शेतकरी राजाने पेरून ठेवलेलं आहे, पण ते पेरलेलं उगवण्यासाठी, पीक चांगलं येण्यासाठी पावसाची आवश्यकता आहे. त्यामुळे पाऊस आलाच पाहिजे. या ठिकाणी पाहू शकता माऊली ज्ञानोबारायांची पालखी रथ रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पोहोचलेला आहे. बघा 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 बघा, हा सुख सोहळा स्वर्गात पण बघायला भेटणार नाही. बघा, वा वा.
वा वा वा, माऊली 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 माऊली, वा वा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वा वा, या. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, तुकाराम तुकाराम, वा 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 वा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. वा.
गाव पुनाडे किल्ले रायगडच्या पायथ्यावरून या विठुरायाच्या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी, या संतांच्या धक्काबुक्क्या खाण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
रिंगण सोहळ्याला आल्यानंतर कसं वाटतंय?
हा, छान वाटतं. आम्ही पहिलेच आलोय आणि खूप मजा येते. आणि संतांचं म्हणजे खरं संत इथे आल्यानंतर काय वाटतं हे अनुभव घ्यायला मिळाला आणि छान वाटतंय.
पायवारी केली का कधी?
पायीवारी नाही अजून केली, पण पुढच्या वर्षी करण्याचं खरंच निश्चय आहे.
बर बर बर. वा. हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, वा वा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, वा वा वा. बाबा भेटलेले आहेत. बाबा रामकृष्ण हरी. गाव कोणतं?
गाव गिरवी,
गिरवी. कुठं आलं ते?
इंदापूर तालुक्यात.
इंदापूर तालुका. काय पायवारी करताय काय?
हा, पायवारी करतोय 2002 पासून.
किती वर्ष झालं? बघा, 2002 पासून वारी करतात. तर काय अनुभव?
अनुभव कसा आहे, एक 12 महिन्यात एक वारी केली 20-22 दिवसाची, आपलं जीवन उजळून निघतं. 12 महिन्यातनं कसं आहे, एवढी वारी केली आपण, कसं 12 महिन्यातनं आपलं कसं आहे, माळाला ह्याला सगळं घरदार धुवून घेतो, सगळं पुसवून, त्या मापात कसं आहे सगळं आपण स्वच्छ करतो. तसं कसं आहे जीवन ह्यातनं कसं आहे निर्माण होतंय स्वच्छ.
वा, अतिशय छान संदेश दिलेला आहे बाबांनी. जसं की आपण घरातली स्वच्छता करतो, तसंच आपल्या जीवनातली स्वच्छता करण्यासाठी वारीला
वारी 12 महिन्यातनं एकदा कसं आहे 20-22 दिवसाची वारी केली पाहिजे.
वा, धन्यवाद माऊली.
आणि हा, धन्यवाद.
माऊली, खरं तर आपण पाहू शकतो, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. माऊली थोडा रस्ता देता का? माऊली, मला माऊली पाहू द्या, रस्ता द्या थोडा.
वा वा वा, तुम्ही पण चला, आम्ही पण येतो हळूहळू. हे काय चाललंय इकडे रिंगण सोहळ्यामध्ये? काय चाललंय पाहू दे मला पण. वा वा वा, पळाली, पळा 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 पळा. वा, मी थकलो बाबा, एवढं नाही पळू शकत आता. राम राम.
नमस्कार माऊली.
कोणतं गाव?
राशीन.
राशीनवर आलात?
हा.
काय पायवारी करता काय?
पायवारी ना, वाखरीला येतो आम्ही दरवर्षी रिंगण सोहळ्याला.
रिंगण सोहळ्याला. किती वर्ष?
जवळजवळ आमच्या आजोबापासून चालू या, माझे आता जवळजवळ 15वी वारी या.
अरे वा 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 वा, धन्यवाद माऊली, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली.
गाव कोणतं तुमचं?
पुणे.
पुणे. पायवारी केली काय?
पायवारी केली आहे ना.
बर बर बर. किती वारी ही?
2001 पासूनची वारी आहे माझी.
2001 पासून, म्हणजे आता 25 वाऱ्या पूर्ण होतील.
25 नाही म्हणता, याच्यामध्ये 3 वर्ष गॅप राहिलेले, 3-4 वर्ष गॅप आहे.
कसं वाटतंय वारीत आल्यानंतर?
नाही, वारी म्हणजे हा आयुष्यभराची म्हणजे ऊर्जा आहे, एक दरवर्षीची ऊर्जा आहे. ही जी ऊर्जा येते ना ती अनुभव इतका छान येतो ना त्याचा की व्यक्त करता येत नाही.
बर बर, सगळे एकाच गावचे तुम्ही?
एकच गावचे.
बर बर. काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
खूप छान. बर बर बर. गवळण म्हणा एक.
आता वेळ नाही आम्हाला.
आम्हाला कसं काय कळणार? गवळण ना. मुरली मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे.
वा वा.
श्रीवत्सलांचन हृदय विलासन, श्रीवत्सलांचन हृदय विलासन, दीन दया घन रे माधवा, मुरली मनोहर रे.
वा वा वा, छान ताई. असंख्य असंख्य बघा, असंख्य जनसमुदाय. वा, इकडे पाहू शकता. माऊली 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 माऊली, खूप अशी गर्दी आहे आणि वारकऱ्यांचा जल्लोष तुम्ही पाहिलाच असेल. कसं काय वारकऱ्यांचा जल्लोष. वा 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 वा. बघा या ठिकाणी फुगडीचा आनंद घेताना वारकरी चिखलामध्ये एकदम भरून आलेले आहेत आनंदाच्या क्षणामध्ये. वा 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 वा. गाव कोणतं तुमचं?
आम्ही मुंबईवरून आलो.
मुंबईवरून आलेत. अरे वा वा वा, हे वारकरी मुंबईवरून आलेले आहेत. तर माऊली, कसं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
मला छान वाटतंय.
पायी वारी केली का कधी?
फर्स्ट टाइम आहे.
काय सांगाल तुम्ही, हा क्षण पाहून काय सांगाल?
एकदम स्वर्गीय सुखाचा सोहळा अनुभवायला मिळतोय, सगळं चांगलं वाटतंय, आनंद होतोय एकदम बघून हे सगळे क्षण.
काय सांगाल?
वारी ही आनंददायी, सर्वांना आनंद लुटणारी आणि तसेच भक्ती मार्गाला लागणारे सर्वसामान्य लोक.
पायी वारी करण्याची इच्छा वाटते का?
हो, नक्कीच.
माऊली, या ठिकाणी पाहू शकता आनंदाच्या क्षणामध्ये फुगडीचा आनंद घेताना वारकरी आपल्याला दिसत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
गाव कोणतं आपलं?
कडेगाव तालुका.
बर बर, जिल्हा कोणता?
सांगली.
बर बर. आता तुळशी घेऊन तुम्ही आला आहात पंढरपूरच्या वारीला, पायी वारी केली काय?
पायी वारी केली, आळंदी ते पंढरपूर.
अरे वा, किती वारी ही?
पहिलीच वारी.
पहिलीच वारी. कस काय अनुभव?
खूप छान.
खूप छान. पाय दुखले का?
अजिबात नाही.
अजिबात नाही. अरे वा, पहिली वर्षी कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटत, छान वाटतंय.
हा, छान वाटतंय.
पहिलीच वारी, आम्ही तिघी जणी जावा जावा आहे.
जावा जावा, तीन जावा सोबत वारीला.
1 2 3
वा, आदर्श घेण्यासारखे. धन्यवाद.
पहिलीच वारी तिघींची पण.
होय, बघा कस काय निश्चय आला बरं मनात?
असंच मनात आला आणि निघालो.
निघालो.
माझ्या सासरे पहिले वारी करत होते, त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून ती पण सोबत त्यांच्या बरोबर मी सेवेला.
आता किती वाऱ्या करायच्या?
आता होईल तोपर्यंत करायचं.
वा, पांडुरंगाला काय माग नाही, काहीच नाही.
काही सुद्धा नाही, आहेच ठीक ठेव. हो, पुढल्या वर्षी आणि घेऊन ये
काय काय पुढल्या वर्षी घेऊन ये, एवढंच मागणं आहे पांडुरंगाकडे, दुसरं काय नाही. ओके, धन्यवाद माऊली.
सगळं शरीर संपत्ती नीट ठेव.
वा, नक्कीच.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. या ठिकाणी लोककलेचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पाहू शकता. माऊली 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 माऊली, वा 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 वा. माऊलींच्या या भव्य दिव्य अशा रिंगण सोहळ्यामध्ये बघा किती गर्दी आहे. ही गर्दी म्हणजे खरंच माऊलींवरचं प्रेम दिसतंय, विठू माऊलीवरचं प्रेम दिसतंय. आणि हे स्वतः माऊली बघा, साक्षात ज्ञानोबाराय या रिंगण सोहळ्यामध्ये साक्षात ज्ञानोबाराय अवतरलेले आहेत. माऊली राधा कृष्ण गोपाळ कृष्ण ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, वा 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 वा. माऊली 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 माऊली, वा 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 वा. ओहो, माऊलींच्या पालखीचं थाटामाटात आगमन झालेलं आहे, हे पाहू शकता. वा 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 वा, नयनरम्य दृश्य आहे. असंख्य असा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा मा, वा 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 माऊली, वा वा वा. आणि या रिंगण सोहळ्यासाठी राशीन कर्जत तालुका अहिल्यानगर जिल्हा या ठिकाणावरून गणेश गवळे आलेले आहेत.
बर बर बर, एकदम मजा वाटते,
कसं वाटतंय? मजा वाटते? वा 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 वा.
कारण पहिल्यांदाच हा रिंगण सोहळा बघतोय मी.
बर बर बर, पहिल्यांदाच पाहिला काय? बर बर,
पहिल्यांदा हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
वा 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 वा.
चला माऊली, चला पुढे, चला चला, शेमलं गर्दीत.
खरोसा खरोसा.
जिल्हा कोणता?
खरोसा औसा तालुका, जिल्हा लातूर.
लातूर जिल्हा. अरे वा वा, कसं वाटतंय इथं आल्यानंतर?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो, आनंद.
बर बर बर, काय सांगाल?
माऊलीचा सोहळा भेटलो, माऊलीच्या सोहळ्यातला आनंद घेतलो, माऊलीचं दर्शन घेतलो.
बर बर.
सगळे काय आलेले आम्ही सुखरूप गावाला पोहोचलो.
वा, पाऊस पाणी आहे का गावाकडे?
पेरण्या झाल्या तर पाऊस पाणी आहे.
पेरण्या
बर बर, मग आहे माऊलीच्या कृपेने आहे सगळं. चला. माऊली ज्ञानोबा यांचं हे अश्व आहे, हे चोपदाराचं अश्व.
नाही लागत या हो.
माऊली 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 माऊली, वा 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 वा. वा.